मित्रांनो नमस्कार. आजचा दिनविशेष या सदरामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत. edutech katta या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहत असतो. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. एकोणीसशे एकतीस भारताची राजधानी कोलकात्याहून नवी दिल्ली येथे हलवण्यात आली. एकोणीसशे एकोणतीस जे आर डी टाटा हे पहिले अधिकृत भारतीय वैमानिक बनले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पुणे विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणीसशे शहाण्णव I B M कंपनीने बनवलेल्या डीप ब्ल्यू या महासंगणकाने बुद्धिबळात गॅरी कास्पारोवचा पराभव केला. दोन हजार पाच उत्तर कोरियाने आपण अण्वस्त्रसज्ज असल्याचे जाहीर केले. अठराशे चौऱ्याण्णव इंग्लंडचे पंतप्रधान हेरॉल्ड मॅकमिलन यांचा जन्म. एकोणीसशे दहा साहित्यिका व मानव वंशशास्त्रज्ञ दुर्गा भागवत यांचा जन्म. एकोणीसशे बावीस निर्जंतुकीकरणामुळं जखमा लवकर बऱ्या होतात हे सिद्ध करणारा ब्रिटिश शल्यविशारद सर जोसेफ लिस्टर यांचे निधन. एकोणीसशे ब्याऐंशी विद्वान टीकाकार आणि लेखक नरहर कुरुंदकर यांचे निधन. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.